जय शिवराय मित्रांनो, सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. 21 पासून ते जवळपास 25 पर्यंत हा जो काही पावसाचा प्रवास असेल तो ऑलरेडी आपण मागच्या पण व्हिडिओमध्ये सांगितला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं असं सुद्धा आहे की ह्या वातावरणाला सुरुवात व्हायला सकाळी सुद्धा टाईम लागणार नाही आहे. सकाळच्या पारीपासूनच हे वातावरण खराब राहील. आता सुरुवात करतोय त्या मुद्द्यावरती जी 21 तारखेला जे वातावरण बिघडणार अशी तारीख दिलेली आहे, ज्या 21 आणि 22ला स्थानिक वातावरणासारखा पण बऱ्याच ठिकाणी तो पाऊस पडू शकतो, मध्यम ते हलका त्या पद्धतीनं. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे आपल्याला वारंवार कमेंटमध्ये म्हणतात ना की पाऊस येणार नाही, अमुक होणार नाही, तमुक होणार नाही, जे आपण गोष्ट 2-3 दिवसापासून उचलून धरलेली, यावेळी पाऊस दाखवणारच आहे. त्याची सुरुवात भलेही दक्षिण महाराष्ट्र असू द्या, मराठवाडा असू द्या, पण चारही विभागामध्ये कमी अधिक प्रमाणात का होईना, तुमच्या मोबाईलवरती तुमच्या ग्रुपवरती व्हिडिओ का होईना, त्या पावसाची येईल अशी परिस्थिती महाराष्ट्रातल्या या विभागामध्ये दाखवणारच आहे. त्याचा पहिला फटका दिनांक 23, 24 आणि 25च्या कालखंडामध्ये पूर्व विदर्भातल्या जिल्ह्यांना, पूर्व मराठवाड्यातल्या जिल्ह्यांना, मध्य मराठवाडा, दक्षिण मराठवाडा, दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि खानदेशमध्ये मोजक्या ठिकाणी का होईना या पावसाचा प्रभाव पडणारच आहे. आणि एक विनंती आहे, काही जण जाणून बुजून माघारी जाण्याचं काम करताय, त्यांच्यासाठी एक म्हण अशी देतो मी, तुम्ही फक्त ती लक्षात ठेवा, तुम्हालाही काम येईल. मित्रांनो, ह्या दिवाळीमध्ये असा संकल्प करा, आपल्या प्रगतीसाठी या दीपावलीमध्ये अशी मागणी करा लक्ष्मीपुढे की पुढच्या दिवाळीपर्यंत दिव्यांपेक्षा जळणाऱ्यांचा उजेड जास्त पडला पाहिजे, ही मागणी तुम्ही आवर्जून करा. कारण की तो संकल्प मी गेल्या वर्षी केला होता आणि त्या संकल्पाचं बीज ह्या वर्षी पाहायला मिळते. पोस्टवरती 4-2 4-2 नमुने येत आहेत, जास्त नाही 4-2 येतात, पण त्यांना मात्र मी जबरदस्त तडाखा दिलेला आहे. तर बघा, 21 ऑक्टोबरपासून अकोला, अमरावती, मालेगाव, नाशिक क्षेत्र, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, वाशिम, वर्धा या परिसराबरोबर अहिल्यादेवी नगर परिसर, पुणे परिसर, अंबड, घनसावंगी, पट्टा, मंठा वगैरे भागांमध्ये मध्यम हलका, काही ठिकाणी बऱ्यापैकी पाऊस होण्याचा अंदाज आहे. 22 तारखेपासून रत्नागिरी, सांगली, सोलापूर या भागांमध्ये सुरुवात होते. आणि त्याच्यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे 23 तारीख अशी आहे की ह्या दिवशी कन्फर्म असा पाऊस सोलापूर जिल्ह्यामध्ये, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, पुण्यामध्ये, त्याचबरोबर बारामती परिसरामध्ये, कडाष्टी, पाटोदा, बीड जिल्ह्यातल्या काही भागांमध्ये संध्याकाळपर्यंत का होईना नांदेडमध्ये, जालन्यामध्ये, अहिल्यानगरमध्ये, त्याचबरोबर बीड जिल्ह्यातल्या काही भागांमध्ये, त्याचबरोबर परभणी परिसरामध्ये, धाराशिव पट्ट्यामध्ये आणि नांदेड, नागपूरच्या काही भागाबरोबरच यवतमाळचा सुद्धा समावेश करत हा पाऊस गुरुवार आणि शुक्रवार 2 दिवसाच्या टायमिंगनुसार हा पाऊस येणार आहे. जो कोणी नाही म्हणेल ना त्यांनी फक्त 23 तारखेची संध्याकाळ उघडून द्यायची आहे, त्याला नक्की पाऊस दाखवल्याशिवाय राहणार नाही. ज्या महाराष्ट्रामध्ये भंपकपणा बंद करण्यासाठी मी आलोय आणि त्याच भंपकपणाला मला मानताय अशा लोकांना हा पाऊस आवर्जून दाखवणार, यावेळेस आपला शब्द ठामच असणार आहे. आणि मित्रांनो, आपला अंदाज ह्या पाऊस येईपर्यंत कदाचित 1-2 दिवस थांबूही शकतो, पण हा पाऊस कसा आहे, कशा तीव्रतेचा आहे याबद्दलही जाणून घ्या. मित्रांनो, जळगावमध्ये ह्या वेळेस पावसाची 23-24च्या दरम्यान पावसाची मजल आहे, थोड्याफार प्रमाणामध्ये पण आहे. बुलढाणा, अकोल्यामध्येही काही ठिकाणी पडेल. नागपूर, चंद्रपूर, गोंदिया यामध्ये सुद्धा हा पाऊस काही ठिकाणी पडणारच आहे. या पावसाची मजल ह्यावेळेस नाशिक क्षेत्रात जरी आहे, त्यानंतर वैजापूर, गंगापूर, पैठण हे भाग मी मागच्या वेळेस सांगितले त्या भागांनाही झाला आहे, पण ह्यावेळेस अहिल्यानगरसह संभाजीनगर पुन्हा एकदा झोडपून काढण्याचा अंदाज मॉडेलनुसार स्पष्ट दिसायला लागला आहे. त्यामुळे इथल्या भागातल्या शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा देण्याचा प्रयत्न करतो. सतर्कतेचा इशारा म्हणजे सगळ्यांनाच नाही, इथे काही भाग सोडले सुद्धा जाऊ शकतात, पण 3 ते 4 दिवसाची रडार सिस्टम बनणार आहे ज्याची पूर्वकल्पना आपण अगोदरच दिली आहे. तर बघा, हा पाऊस जो आहे तो मजल मारू शकतो. 21 तारखेचं पहिले उरकून घेऊयात. तर 21 तारखेला हा पाऊस बीड जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी पेंडवलता पडू शकतो. अहिल्यानगरच्या कडाष्टी वगैरे पाटोदा ज्या काही साईड आहे तिकडे देखील काही ठिकाणी पडू शकतो. पण याला पडण्यासाठी दिवसा खूप भयंकर अशी वारे आहे, या वाऱ्यामुळे तो 2 दिवस तरी कमी अधिक प्रमाणात राहील. पण चंद्रपूर, नागपूर, अमरावती अशा भागांमध्ये काही ठिकाणी पेंडवणीचा स्वरूप राहील. सर्व दूर नाहीये, या भागातल्या शेतकऱ्यांनी विनंती आहे, सगळीकडेच नाहीये, कुठे मोठे हा पडणार आहे. यवतमाळमध्ये तुरळक ठिकाणी अशा प्रकारची 21 तारीख ही चालली जाईल. त्यानंतर 22 तारखेला पाऊस हा वातावरण उघडल्यासारखं वाटेल, बऱ्याच जणांना हसतील लोक, मला उघडल्यासारखं वाटेल, वारा सुटेल, भरभर थंड वारा सुटेल, पाऊसच कुठे दिसणार नाही असं गोष्ट लोकांना सुद्धा वाटेल. पण एक्झॅक्टली 23 तारीख उजळली आणि त्याची संध्याकाळ आली ना, त्या दिवशीपासून वातावरण हे जबरदस्त सुरू होणार आहे. तर ह्याची परिस्थिती 23 तारखेपासून कोल्हापूर, सांगली, सोलापूर वगैरे भागात असेल. रात्रीच्या वेळेला थोडंफार थांबलेले असतील. अकोला साईडला हे वातावरण कमी असेल, पण 23-24चा पाऊस या भागाकडे देखील मजल मारतो आहे. एकंदरीत सरळ सरळ आणि थोडक्यात सांगायचं म्हटलं तर दक्षिण महाराष्ट्र, पूर्व मराठवाडा या भागांपर्यंत ह्या पावसाची मजल बरी आहे. चालेल मित्रांनो, जय शिवराय.